आता हा जो तलाठी होता तो चाळीस वर्षाचा होता, त्याला पत्नीसुद्धा होती, परंतु त्याचे अनैतिक संबंध चक्क सतरा वर्षीय तरुणीसोबत होते. आता चाळीस वर्षाच्या लोकांना कळत नाही की आपण काय करतोय आणि सतरा वर्षीय तरुणी आजकाल बिघडलेले आहेत. नक्की या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता झालं असं होतं की पुण्यातील जुन्नर जवळच्या बाराशे फूट खोलदरीत दोन मृतदेह आढळल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. दुर्गम आदिवासी भागात असलेल्या कोकणकडा परिसरात तरुणी आणि एका व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. मग प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्तसुद्धा केला होता. मृतांमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याचा आणि एका तरुणीचा समावेश होता, परंतु हा सरकारी कर्मचारी आणि ती तरुणी कोण होती लवकर पोलिसांना समजत नव्हतं. मग यामुळे प्रकरणाला गंभीर स्वरूप प्राप्त झालं. म-, मग पोलिसांना समजलं की मयत जो होता, जो पुरुष होता तो तलाठी होता आणि महाविद्यालयीन तरुणी. पुढे असं सुद्धा समजलं की ते दोघे एकमेकांचे नातेवाईक असल्याची माहिती समोर आली. दोघांनी आरोप केलेले आहेत की कुटुंबातील व्यक्ती नात्यातीलच असल्याचे दोघांचे नक्की काय नातं होतं याबाबत वेगळी चर्चा रंगली. दोघांमध्ये काही दिवसांपासून अनैतिक संबंध असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे या प्रकरणाला वेगळं वळण लागलं. दुहेरी आत्महत्येनंतर पोलिसांना सुसाईड नोट सापडल्या होत्या. त्यात तलाट्यांनी आपल्या पत्नीवर गंभीर आरोप केले होते, तर तरुणीनेही आपल्या कुटुंबियांबाबत खळबळजनक दावे केले होते. रामचंद्र पारधी असे त्या तलाट्याचं नाव होतं. रामचंद्र पारधींनी सुसाईड नोटमध्ये आई-वडील आणि भावाची माफी मागितली, तर पत्नी आणि तिच्या नातेवाईकांनी मानसिक त्रास दिल्याचा आरोप करत कारदे-, कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली. तसंच रामचंद्र पारधी यांची गाडी आणि त्यांच्या चपला कोकणकड्यावर आढळल्यानं ग्रामस्थांचा संशय आणखी बळावला. शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमच्या सोळा जणांनी खोलदरीतून मृतदेह बाहेर काढले. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथील तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी आणि जुन्नरच्या आंबोली येथील तरुणी या दोघांचे मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली. यापूर्वी पंधरा जून रोजी तरुणीच्या अपहरणाची तक्रार नातेवाईकांनी जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवली होती. आता तो तलाठी चाळीस वर्षाचा होता. आता तलाठी होणं सुद्धा सोपं नाही. तो खूप शिकलेलाच आहे, कारण की तो तलाठी आहे. मग त्याचे विचार असे कसे काय?
आणि ती तरुणी फक्त सतरा वर्षीय तरुणी होती. म्हणजे आजकाल लोकांची जी विचार करण्याची क्षमता आहे ती कुठल्या थराला पोचलेली आहे तुम्ही विचारही करू शकत नाही. या गोष्टीतून एकच साध्य होतं की तुम्ही शिक्षण घेऊन काही फायदा नाही, तुमच्यावर चांगले संस्कार हे खूप गरजेचे आहेत. यातूनच हे दिसून येत आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.